नमस्कार. गीतांजलीमधील 67वी कविता आहे शांतीची थंड झुळूक. तू आकाशी आहेस पण छोटस घरटही हे सुंदर आहे. सकाळ येते ती हातात सोनेरी परडी घेऊन, आपल्या सौंदर्याचा मुकुट ती पृथ्वीला अर्पण करते. गाई वासरांनी सोडलेल्या निर्जन कुरणांवर सर्व बाजूंनी संध्याकाळ येत आहे. पश्चिमेकडच्या विश्राम महासागरातील शांतीची थंड झुळूक ती आपल्या सोनेरी घड्यातून घेऊन येते, परंतु तिथे वर मात्र आत्म्याच्या भरारीसाठी पसरलंय असीमपणे. तिथे नांदते फक्त शुभ्र निष्कलंक प्रभा. तिथे नांदते फक्त शुभ्र निष्कलंक प्रभा. तिथे ना रात्र ना.